मित्रांनो, आजकाल आपण हक्कसोडपत्राबद्दल जास्त प्रमाणात ऐकतो. त्याचप्रमाणे सन दोन हजार पाच साली आलेल्या हिंदू वारसा कायद्याच्या दुरुस्तीन्वये कुटुंबातील मुलींना देखील मुलांएवढाच म्हणजे समान हिस्सा देण्यात आला होता. आणि या दुरुस्तीनंतर तर अनेक स्त्रिया करून दिलेले हक्कसोडपत्र फसवणुकीने करून घेतले आहे असे म्हणून कोर्टामध्ये वाटप मिळवून घेण्यासाठी धाव घेत आहेत. त्याचप्रमाणे अनेक वेळा असेही घडते की कुटुंबातील एखादी बहीण नैसर्गिक प्रेमापोटी आणि भावनेपोटी भावाच्या लाभामध्ये हक्कसोडपत्र करत असते. मग हे हक्कसोडपत्र म्हणजे काय असते? हक्कसोडपत्र कोण करू शकतो? हक्कसोडपत्र कोणाच्या लाभामध्ये करता येते आणि कायद्याने वैध असे हक्कसोडपत्र कसे बनवले जाते? त्याचबरोबर कोणकोणत्या प्रॉपर्टीबाबत हक्कसोडपत्र करता येते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. सर्वात प्रथम तर समजावून घेऊयात की हक्क सोडपत्र म्हणजेच release deed म्हणजे नक्की काय असते. सोप्या भाषेमध्ये सांगायचे झाले तर समजून चालूयात की ज्यावेळेस एखाद्या वडिलोपार्जित संपत्ती संबंधाने एक सहहिस्सेदार अन्य सहहिस्सेदाराच्या लाभामध्ये अधिकार, हिस्सा, हक्क एखाद्या दस्तऐवजाने सोडतो, अशा दस्तऐवजाला हक्क सोडपत्र असे म्हणतात. हे देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे की कोणत्या प्रॉपर्टीबाबत हक्क सोडपत्र बनवले जाते. हक्क सोडपत्रासाठी जी व्यक्ती हक्क सोडून देत आहे त्या व्यक्तीस त्या प्रॉपर्टीमध्ये वारसा हक्काने किंवा वाटपाने काही हिस्सा असला पाहिजे, म्हणजेच वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये हक्क सोडपत्र करता येते. मग स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये हक्क सोडपत्र करता येते का? तर हे शक्य आहे. ज्या व्यक्तीची ती स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे त्या व्यक्तीने त्याच्या मृत्यूपूर्वी त्या प्रॉपर्टीबाबत मृत्यूपत्र, बक्षीसपत्र वगैरे केलेले नसेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीच्या वर्ग एकच्या वारसांना त्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप खुले होते. आणि अशा स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये देखील एखादी व्यक्ती अन्य सहहिस्सेदाराच्या लाभामध्ये हक्क सोडपत्र नक्कीच करू शकते. उदाहरणाने समजून घ्यायचे झाले तर समजून चालूयात की रमेशची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीबाबत रमेशने मृत्यूपूर्वी मृत्यूपत्र वगैरे करून ठेवलेले नाही. त्याच्या पश्चात त्याला एक पत्नी, मुलगा सुरेश आणि मुलगी सुरेखा असे तीन वर्ग एकचे वारस आहेत. मग रमेशची प्रॉपर्टी या तिघांमध्ये समान हिस्स्यांमध्ये विभागली जाईल. मग या ठिकाणी रमेशची पत्नी आणि मुलगी यांना येणाऱ्या हिस्स्याबाबत सुरेशच्या लाभामध्ये हक्क सोडपत्र करावायचे असेल तर त्या दोघी हक्क सोडपत्र करू शकतात. म्हणजेच एखाद्या व्यक्तीच्या स्वकष्टार्जित प्रॉपर्टीमध्ये देखील हक्क सोडपत्र करू शकतात. मग आणखीन एक प्रश्न असा देखील उद्भवणे साहजिक आहे की एखाद्या प्रॉपर्टीमधील हिस्सा खरेदी दस्ताने किंवा बक्षीसपत्राने सुद्धा अन्य व्यक्तीला देऊ शकतो, मग हक्क सोडपत्र का करायचे?
तर बघा, खरेदी दस्तास किंवा बक्षीसपत्रात स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी खूप खूप जास्त असते, परंतु हक्क सोडपत्र जवळच्या म्हणजेच रक्ताच्या नात्यामध्ये केले तर त्यासाठी येणारा खर्च हा अत्यंत कमी असतो. अनेक वेळा आम्हाला असा देखील प्रश्न विचारला जातो की कायद्यामध्ये वैध असणारे हक्क सोडपत्र कसे बनवावे. सर्वात प्रथम तर जी पार्टी हक्क सोडपत्र करून देत आहे आणि ज्या पार्टीच्या लाभामध्ये हक्क सोडपत्र करून देत आहे त्या दोन्ही पार्टीची नावे, संपूर्ण पत्ते इत्यादी बाबी लिहिल्या जातात. त्यानंतर ज्या प्रॉपर्टी संदर्भाने असे हक्क सोडपत्र होत आहे त्या प्रॉपर्टीचे संपूर्ण वर्णन लिहिले जाईल, जसे की प्रॉपर्टीचा गट नंबर किंवा सर्वे नंबर, त्या प्रॉपर्टीच्या चतुसीमा म्हणजेच बाउंड्रीज लिहिल्या पाहिजेत. त्याचबरोबर जर पाण्याचा हक्क, रस्त्याचा हक्क असे काही हक्क असतील तर ते देखील विशेषतः लिहिले पाहिजेत. त्यानंतर दोन्ही पार्टीचा नातेसंबंध देखील लिहिणे आवश्यक राहतो. तसेच गरज वाटत असेल तर एक वंशवेल देखील या दस्तामध्ये लिहिणे आवश्यक असते. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीचे हक्क सोडपत्र करून आपण घेत आहोत त्या व्यक्तीस त्या प्रॉपर्टीमध्ये किती हिस्सा आहे आणि ती व्यक्ती तिचा किती हिस्सा सोडून देत आहे हे देखील लिहिले पाहिजे. आणि सर्वात शेवटी हे लिहिले पाहिजे की हक्क सोडपत्र करून देणाऱ्या पार्टीचे आता यापासून पुढे कोणताही हक्क व अधिकार या प्रॉपर्टीमध्ये राहिलेला नाही. त्यानंतर त्यावर दोन्ही पार्टीचे तसेच दोन साक्षीदारांचे फोटो लावले पाहिजेत. त्यानंतर दोन्ही पार्टीच्या सह्या हक्कसोडपत्राच्या प्रत्येक पानावर केल्या जाऊन शेवटच्या पानावर दोन्ही साक्षीदारांच्या सह्या होतील. त्याचप्रमाणे हक्कसोडपत्र तयार करून तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये त्याची नोंदणी करून घ्यावी लागेल. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असाही विचारला जातो की एकाच हक्कसोडपत्रामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्तींचे हक्क सोडून घेतले जाऊ शकतात का? तर होय, असे नक्कीच केले जाऊ शकते. ज्या व्यक्तींना आपले हक्क सोडायचे असतील त्यांना हक्कसोडपत्रामध्ये हक्कसोडपत्र लिहून देणार या रकान्यामध्ये लिहावे लागेल आणि ज्यांच्या लाभामध्ये हक्कसोडपत्र केले जात आहे त्यांना लिहून घेणार या रकान्यामध्ये लिहावे लागेल आणि ते हक्कसोडपत्र नोंदणीकृत करावे लागेल. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की हक्कसोडपत्र रजिस्टर असावे का अनरजिस्टरही चालते? बघा, भारतीय नोंदणी कायद्याच्या कलम सतरा अन्वये हक्कसोडपत्र हे नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर असणे आवश्यक आहे, कारण त्या हक्कसोडपत्रान्वये नवीन फेरफारने सातबारा उतार्यावरील हक्कसोडपत्र करून देणाऱ्या व्यक्तीचे नाव कमी करायचे असते आणि त्या कारणास्तव तुमचे हक्कसोडपत्र रजिस्टर नसेल तर तलाठीसुद्धा तुमचे हक्कसोडपत्र नोंदवण्यासाठी स्वीकारणार नाही, किंबहुना तुमच्या हक्कसोडपत्रान्वये नवीन फेरफारची नोंदही धरली जाणार नाही, म्हणजेच झालेले अनोंदणीकृत हक्कसोडपत्र काहीच उपयोगाचे राहणार नाही. त्यामुळे हक्कसोडपत्र नेहमी नोंदणीकृत म्हणजेच रजिस्टर असणे आवश्यक असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हक्कसोडपत्राबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.